नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. याआधी आपण नारळाच्या दुधातील अस्सल पुणेरी मिसळ पाहिली होती. आज आपण पाहतोय पुणेरी हिरवी मिसळ. ही मिसळ तयार करण्याची पद्धत त्या मिसळपेक्षा अगदी जशी वेगळी आहे ना, तशी चवीलासुद्धा त्यापेक्षा अगदी वेगळी आहे. अशी हिरव्या रंगाची मिसळ तुम्हाला सहसा कुठे पाहायला मिळत नाही, ती पुण्यातच मिळते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळी अशी चमचमीत पौष्टिक पुणेरी हिरवी मिसळ. पुणेरी हिरवी मिसळ करण्यासाठी प्रथम आपल्याला मिसळसाठीचं सॅम्पल तयार करावं लागणार आहे आणि त्या सॅम्पलसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करावं लागेल. ते वाटण कसं करायचं तेच आपण प्रथम पाहूया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी आलं लसूण, दोन वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, ओंजळभर हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर, मुठभर कढीपत्त्याची पानं, दहा बारा तिखट हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याचे कापच घ्यायला हवेत असं काही नाही, तुम्ही ओलं खोबरं किसूनही घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट तयार करताना यामध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे अर्धी वाटी किंवा पाव वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आत्ताच एक कच्चा हिरवा टोमॅटो देखील वापरू शकता. मी मात्र तो आत्ता वापरत नाही आहे, नंतर वापरणार आहे. आपण आज जे प्रमाण पाहतो ना, या प्रमाणामध्ये आठ दहा जणांसाठीचं मिसळ सॅम्पल तयार होणार आहे. हे पहा, आपल्या हिरव्या मिसळसाठीचं हिरवंगार वाटण तयार झाले. तयार झालेले वाटण आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला मिसळचं सॅम्पल तयार करायला घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायची आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा मीठही घालायचं आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत मध्यम आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता देखील आपल्याला कांद्याबरोबर परतत राहायचा आहे. जर आपण गरम तेलामध्ये आधीच कढीपत्ता घातला असता ना तर तो करपला असता, म्हणून आपण कढीपत्ता डायरेक्ट तेलात न घालता कांदा थोडासा परतत आला की घातला. कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केलेली आहे, तेलही सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेलं हिरवं वाटण घालायचं आहे आणि हे हिरवं वाटण आपल्याला गोळा होईपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. आपण या वाटण्यासाठी जे जिन्नस वापरतोय ना ते सगळे ओले जिन्नस वापरतोय, म्हणून हे वाटण परतण्यासाठी थोडासा जास्त कालावधी लागणार आहे. तीन चार मिनिटांनंतर वाटण गोळा व्हायला लागले आणि वाटणानं तेलही सोडायला सुरुवात केली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आणि यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा गोडा मसाला घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर मिक्स होईपर्यंत म्हणजे एकजीव होईपर्यंत एकसारखे अगदी मिनिटभर हलवून घ्यायचे. आणि यानंतर यामध्ये आता आपल्याला एक बारीक चिरलेला कच्चा हिरवा टोमॅटो, एक पातळ चिरलेला बटाटा आणि एक वाटी भरून आपल्याला मोड आलेली कडधान्य घालायची आहेत. परंतु मोड आलेल्या कडधान्यांमध्ये आपल्याला मटकीचे प्रमाण जास्त ठेवायचे आहे. या मिक्स कडधान्यांमध्ये आपण सगळ्यात जास्त प्रमाणात मटकीचे घेतले, त्याच्या खालोखाल मोड आलेले हिरवे मूग, त्याच्या खालोखाल मोड आलेला पिवळा हरभरा आणि त्याच्या खालोखाल मोड आलेला पांढरा वाटाणा.
आता हे सगळे जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर दोन ते तीन मिनटं एकसारखे परतत राहायचे, म्हणजे त्यांना चांगला चटका बसेपर्यंत परतत राहायचे. आपण हा जो कच्चा हिरवा टोमॅटो वापरला आहे ना, तो फक्त रंग येण्यासाठी नव्हे तर आंबटपणा येण्यासाठी आणि चवीसाठी देखील वापरला आहे. हे पहा, आपले सगळे जिन्नस परतत आले, त्यातून वाफ बाहेर पडायला लागलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ तयार करताना आपल्याला गुळाचा आणि चिंचेचं प्रमाण समसमान घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे मिसळचं सॅम्पल फक्त तिखट होणार नाही आहे तर गोड, आंबट, तिखट आणि चटपटीत होणार आहे. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झालेत. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतील आणि ही कडधान्य थोडीशी शिजतील देखील. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना किती मस्तपैकी दरदरून वाफ बसली आणि भाजीनं तेलही सोडलेलं आहे. शिवाय हिरव्या वाटणाचा घमघमाटसुद्धा घरभर पसरतो आहे. आता सगळे जिन्नस पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला एक लिटर गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला मिसळचं सॅम्पल किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला हे सॅम्पल आता खूप पातळ वाटत असेल, परंतु आपण हे मंद आचेवर नंतर उकळी येण्यासाठी दहा मिनिटं ठेवणार आहोत, तेव्हा ते थोडंसं घट्ट होणारच आहे. तसंही आपल्याला हे सॅम्पल पावाबरोबर म्हणजे ब्रेड स्लाईसबरोबर खायचं आहे, त्यामुळे सॅम्पल जास्तच लागणार आहे, पातळच लागणार आहे. त्यामुळे आपल्याला सॅम्पल खूप घट्ट करायचंच नाही आहे. आणि जसजशा बटाट्याच्या चकत्या शिजत जातात ना तसतसा त्याचा गाळ होत जातो आणि आपलं सॅम्पल घट्ट होत जातं. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, सॅम्पलला खळखळून उकळी आणायची. सॅम्पलला खळखळून उकळी आली की सॅम्पल आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचे. चमचा पातेल्यामध्ये तसाच ठेवायचा आहे आणि आता आपल्याला या पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे, परंतु थोडीशी फट ठेवायची. अशा प्रकारे पातेल्यामध्ये चमचा ठेवून झाकण ठेवलं ना तर थोडी फट राहते आणि फट राहिली ना तर आपल्या सॅम्पलला रंग छान येतो आणि तर्री छान येते. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि मंद आचेवर किमान पंधरा मिनटं हे सॅम्पल आपल्याला असं सुकू द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या सॅम्पलला रंग किती मस्त हिरवागार आला आहे आणि तरी पण पहा किती मस्त सुटली आहे. आपली कडधान्यसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलीत आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना त्याप्रमाणे हे पहा आपलं सॅम्पल खूप घट्टसुद्धा झालेलं नाही आणि खूप पातळसुद्धा झालेलं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपलं चमचमीत चटपटीत हिरवं मिसळचं सॅम्पल तयार झालं आहे. आता आपण प्रत्यक्ष मिसळ तयार करायला घेऊया, म्हणजे मिसळची थाळी तयार करायला घेऊया.
थाळीमध्ये सर्वप्रथम दोन जाड स्लाइस ब्रेड, ताकाची वाटी, जिलेबी, गाजराचे काप, कांदा, कोथिंबीर, फरसाण, सॅम्पलची वाटी, कटाची आता प्रत्यक्ष मिसळसाठी एका पसरट आणि खोलगट डिशमध्ये सॅम्पल, सुकी बटाट्याची भाजी, कांदे पोहे, मूठभर पातळ पोह्यांचा चिवडा, शेव फरसाण, त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, सॅम्पलमधील कडधान्य आणि बटाटा यांची उसळ, पुन्हा एकदा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव आणि सर्वात शेवटी सॅम्पल.
कटाची वाटी.
सॅम्पलमध्ये कच्चा हिरवा टोमॅटो आणि चिंचेचा कोळ याचा वापर केल्यानं हे सॅम्पल आपोआपच गोड, आंबट आणि तिखट असं असतं. त्यामुळे यावर लिंबाची फोड दिली जात नाही, तशी गरजच भासत नाही. या हिरव्या मिसळचं सॅम्पल मिक्स कडधान्य, बटाटा आणि हिरवा कच्चा टोमॅटो यापासून बनलेलं आहे. शिवाय मिसळ वाढताना सुद्धा पिवळी बटाट्याची भाजी, कांदे पोहे, पातळ पोह्यांचा चिवडा, फरसाण, कांदा, कोथिंबीर या सर्वांचा वापर केला आहे.
त्यामुळे या मिसळपाव थाळीला परिपूर्ण आहार असं म्हणायला काहीच हरकत नाही.
ही पुणेरी हिरवी मिसळ लाल मिसळप्रमाणे झणझणीत तिखट अशी नसते, तर ती गोड, आंबट, तिखट अशी चटपटीत असते.
त्यामुळे तुमच्या तोंडाला चव नाही आली तरच नवल. आणि ही मिसळ लादी पावबरोबर न खाता ब्रेड स्लाईसबरोबर खाल्ली जाते.
याआधी देखील आपण अस्सल पुणेरी मिसळपाव आणि उपवासाची मिसळ या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ते जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नेहमीपेक्षा वेगळी अशी पुणेरी हिरवी मिसळ करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. शिवाय आपल्या चॅनलला आता हाईपचं बटन देखील मिळालेलं आहे. हाईपच्या बटनवर क्लिक करा म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.